महेश कितें तुमचे म्हणलें कोणूय प्रकार खास करून त्या जॅनसंगाचेर नायगड्या वयताना आमचो पुलाक आमच्या रामाच्या वॉटा डॉक्टर कलवड आसा तेच्यान फुडल्यान कोण तरी अननावन पर्सेंट येयलें आनी

पहिली तुमच्यावर असं पहिली मारण करून झाली पण पहिली म्हाका एक ज्ञान धमकी दिली की त्या टायमात आमची पंचायतीची पोत नाईक मिटिंग आणली ओके ते आणि सोळा जुनाक म्हाका एक आणि एक धमकी दिली त्या टायमात की तू आपल्या डेव्हलपमेंटाच्या मध्ये येऊ नका पण आता कोणी किती केला हा सांगू शकत नाही आता हे तुम्ही मायकला वांगडा ते सप्तकात भंगस केली आणि अगर त्या दिस प्रोग्रामाकूय आलो अंगरा त्यांनाही मायकल आणि डायरेक्ट म्हाका म्हटले की तू मायकल लोबो मायकल लो मायकल लोबो तुका जाय आणि हे उतारूच म्हणून म्हाका मारपाक स्टार्ट केलं आणि असो कोण असे दिसतात संशय काय म्हणायला सांगते तुमका दिसना की सध्या कायदा सुव्यवस्था बिघडल्या अशी की आता पोलिसांना कोपायचे कोपायचे न पोलिसांना धरून हाडू नो काय दे प्रशासक हा तर कोणा खाती हा बरोबर सारखे ह्या प्रशासक असा हे कोणा खाति असा सामान्य लोकांती असा जे इलेक्टेड मेंबर आहात पंच आहात आमदार आहात जे पी आहात ह्यांना कोण संरक्षण करतो आज माझी सरपंचा मारता तर हे कोण हुपी बिहार झाला हेचे कोणी बघा जाणून जाओ सावन अकरा वॉर्डात असे मर्डर जाते दिवसात धावल्या या असल्या तर कुठ खोळचा निष्कर्म केला या सध्या हो आता आता तुम मर्डर केलं असा डेप्युटी सरपंच तुमच्या किती त्यातून किती तथ्य आता कितलीशी वर्ष आम्ही पंचायतीन असा माझा मिस्टर असा आणि जो, जो अनुभव असा तो सांगता आज पर्यंत असं जाऊ ना आणि तो पहिली सरपंच झाला आज पंच म्हणून असा किती वर्ष तो पंचायतीन असा आणि जो आज जनता जी हंगा पण त्याच्या वेल्यानं एक सिद्ध जाता की त्याका वाड्यावर कसं कसं लोक असा कितलो बरं असा आणि हे जे घडला पण ते असंचायतीन मला दिसता मांद्र्यान हे फर्स्ट टाईम झाला आणि त्या मारला नूर बारीक निरीक्षण कशी मारला पण कोणी तरी त्याका सांगला की असं मारा की त्याचे हात पाय आता तकलेक लागून जायना आज हा विचारता जर त्याच्या बाय रागान जर बसलेले तकले बसले तर आय पैसे असले आणि मातशा त्या तकलेक बसले म्हणजे अशी तयारी करून आलेत कोणते आणि बुडके घालून जर येतात त्याच्या वगडा आम्ही सुद्धा फेस करू तयार असली कोण ते फेस टू फेस येऊक लिपून मारप न आम्ही अकरा मेंबर असतात आमच्या वांगडा असं जर जाय मारलो तर आमका मारल्या सारखं असा आज आम्ही खरी काम करता समाजा खरी आवाजा खाती फाल्या सुद्धा हा एक व्हड इशू जाऊ असा त्याच्या जा खाती आम्ही येतली म्हणून आम्हाला असं जर असे जर ट्रीटमेंट मिळत ती पंचायत जाई कोणाक जा जा कोणाक जा पंचायती आज ते संसार भुगी असा तेजी आणि इतली जनता आय ती बेस्ट येऊची ना कोणाक कोत्र ना खंय जाता घडामोडी जाता पंचायत पडतात हे जाता गुलाब जातात थपघात जातात मारू असं मार लोकशाही आणि आम्ही म्हणतात विलेज पंचायत विलेज पंचायतीचे वॉर्ड मेंबर निवडून येतात सेवा करतात त्यांना कोण पाच जाण मास्क घालून येतले आणि मारतले हे आम्ही उगी रावचे ना ते न्हू नख्या गोयात सगळे वॉर्ड मेंबरांनी एक जावपाची गरज जा आहे आणि सीएमांस मेळपची गरज आहे की आयज जो तर ते आला फाले आपल्याक फो तर वॉर्ड मेंबर वॉर्ड मेंबर वॉर्ड मेंबर फाल्यां हेका येतले कितें हें चल्लां हे चलचें ना तरी मास्क घालून येतले आणि पोलीस उगी तशें तसे जावंक शकना हिंगासर हे नाँग्रेस कौन, बी जे बीजेपी आणि एमजी आणि तसे ना वी आर काम हियर एज अवर फ्रेंड एज अ कलीग एंड एज अ इलेक्टेड रेप्रेझेंटेटीव बींग हिट हीट सो बॅडली तो म्हणून उबो राहून भारत सरला आणि कोण सारको निधनच राह हे आता कोण मुद्दाम करून हे चोड रागान म्हणजे दादागिरी आपण स्ट्रॉंग कोण ही फायल दिल्ली आहात म्हणजे हे पाच जण कोण येल्या ती पाच जणांचे काही त्याच्याकडे काम असं ना कसले म्हणजे त्याने त्यांचे अगेन्स्ट केला व किती केला त्यांना ती फाईल दिल्ली आहात म्हणजे तरी पैसे दिल्या इन हे म्हणतात फाल म्हणजे कोकणी म्हणतात कोण तरी पैसे दिल्या गोय मांद्र्याच्या इतिहासात फर्स्ट टाइम असे महेश बाब की मांद्र्यान सगळे लोक ओळखतात इतकं राजकारणी गेली पंधरा वीस वर्ष लोकांची तो, तो कामं करता बऱ्या पद्धतीने खच पण ना आज जी ही गोष्ट झाल्या पण ही ऍक्च्युली निषेध करण्याची गोष्ट असा कारण हे आता गोय गो आमचे हे बिहार झालेले असा ही गोष्ट अशी घडल्या पळ हा मागता सीएमा कडे जे हे असे बुरखा घालून घरा शेजारे येऊन जर घोराकडे मारतात हे सामान्य लोकांची ही सेवा कोण करतो ही संरक्षण कोण करतो मांद्र्या पोलीस स्टेशन आमक क्राईम नका म्हणून हाडल्यात हे क्रम मांद्रे पोलीस हे डबल डिबल जायत असतात हे जबाबदार कोण हे सेटींग करून सरां सांगला हे सेटींग करून मारलेले आहेत आणि हे मांद्र्याच्या इतिहासात हे फर्स्ट टाईम आणि आज जर आम्ही सगळे ओगी हो राहत न फुडे चालूच उरतले असे आणि असे जर राजकारण जर खेळपाक जाय हे खेळपास राजकारणी एक की ॲशुरन्स दुढे तुम्ही असे कृत्य करून दाखव घरांत घुसून आम्ही मारतले हे अशी नाटकं आम्ही खपवून घेऊ न आम्ही जाणार आम्ही पेडणेकर पाशाज काढपास पाशास काढतले आणि असे जर आमच्या सामान्य लोकांक जर तुम्ही असे त्रास लाय आम्ही कायदा हातीन घेतले आणि सगळे जे आम्ही पेडणेकर आहात पोलीस स्टेशन सुद्धा आम्ही हडीवुडे ना कारण हे ही कृत्य झाला पण आज तुम्ही पहिला तेका का एकट्याक मारून मास्क घालून एक दहा बारा जण मिळवून ते मारतात आणि तो मायकल जाय मायकल तो खंय रे तो एका प्रोग्रामाक येता एज अ फ्रेंड म्हणून तो येता हांगासर लोकांना हेल्प करपाक करत कर इतकी जर भय पाडला मारे कॉन्स्टिट्युशन काम किती घेतले हरू अर्थ असो असं मारपाक आणि असो जर राजकारण खेळूक सोनी दोन हजार सत्तावीस दाखयता दाखवता राजकारण हा पण ते कळला पण हा गोच्या सरकार आणि खास करून दोन प्रमोद सावंता जे मुख्यमंत्री हा होम मिनिस्टर असा मांद्रेवासियांच्या वतीन आणि पेडणे तालुक्याच्या वतीनं ट्वेंटी फोर हा अल्टीमेटम दिता चोवीस वरां भितर ती गाडी आणि त्या गाडयेन बसलेले जे कोण पाच जण आसलेले पळय त्यांना जर अरेस्ट जर जाऊ ना जर संपूर्ण मांद्रे वासियाची जनता जी आता पळय आणि पेडणे तालुका येतली फाल्यां आम्ही सीएम हाऊसचे वतले okay. महालक्ष्मी बंगल्यार ना सेक्रेटरियटान जंय सीएम अवेलेबल